नमस्कार, मी समीर कोतवाल. तुम्ही पाहतात Maharashtra shakti Newsचा हा विशेष लाईव्ह. 2 जानेवारी 1961 साली पोलीस दलाची स्थापना झाली. डॉक्टर पंडित जवाहरलाल नेहरू, माजी पंतप्रधान, यांच्या हस्ते हे दिवस स्थापना करण्यात आला पोलीस दलाचा. आणि लातूर पोलीस दलाकडून एक भव्य प्रदर्शन आपल्याला इथून दिसून येत आहे. तुम्ही जे जे काही तुम्ही पाहतायत की भव्य प्रदर्शन कशा पद्धतीचं झालेलं आहे. आणि माझ्यासोबत मुकबधीर शाळेतली मॅडम आहेत आणि इथे जे काही विद्यार्थिनी आपल्या समोर दिसत आहेत, हे मुकबधीर आहेत आणि त्यांचाही चांगले इथे प्रतिसाद आपल्याला दिसून येत आहे. आणि आपण मॅडमशी चर्चा करणार आहोत की हे विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना हे भव्य प्रदर्शन दाखवलात, त्याबद्दलच आपण काय सांगणार आहात?
हे जे शस्त्र आहेत हे त्यांना पाहायला मिळाले, हाताळायला मिळाले, कसे चालवायचे याचं त्यांना प्रात्यक्षिक बघायला मिळालं. त्यामुळे मुलींना खूप आनंद वाटला, कारण या मुलींना जे प्रत्यक्ष करून पाहिलेलं लक्षात बऱ्यापैकी छान राहतं आणि ऑब्झर्वेशनवरच यांचं काम पूर्ण, जे त्यांचं अध्ययन असेल किंवा काहीही शिकण्याची प्रक्रिया आहे, हे अनुभवात येते. तर त्यामुळे पोलीस मुख्यालयाने हे जे प्रदर्शन आयोजित केलं, त्यामुळे प्रत्येक गोष्ट त्यांना डोळ्यांनी बघता आली, हाताळता आली. त्यामुळे याचा निश्चितच त्यांना आयुष्यामध्ये फायदा होईल. आणि त्याच्याशिवाय पोलीस बांधवांनी जे सहकार्य केले, जे आयोजन केलं, त्यामुळे देखील मुलांना दरवर्षी याचा अनुभव मिळतो आणि त्यामुळेच त्यांना दरवर्षी याची उत्सुकता असते की पुढच्या वर्षी कधी येणार आहे.
आणि इथे एक मुकबधीर विद्यार्थ्यांनी चांगलं पद्धतीचं एक नाटक त्यांनी केलेलं आहे आणि नाटक चांगलं प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे आणि ते चांगलं करतायत, त्याबद्दलच आपण काय सांगणार?
आपण बघतो की समाजामध्ये जे असुरक्षित वातावरण आहे स्त्रियांच्या बाबतीत आणि आमची विशेषतः स्पेशल मुलींची निवासी शाळा आहे, तर याची खूप गरज आहे. आणि दयानंद पाटील सरांनी याच्या आधी दिवाळीच्या आधी एक शॉर्ट फिल्म केलेली आहे आणि त्यातून एका विद्यार्थिनीने त्याच्यामध्ये अभिनय केला होता आणि त्याच विद्यार्थिनीने स्वतः हे बसवलेलं स्किट आहे की जेणेकरून सर्वांना याची माहिती व्हावी. 112 हे खूप उपयोगी ऍप आहे, जेणेकरून तुम्ही जिथे कुठे असाल अडचणीच्या ठिकाणी, तिथे पोलीस बांधव तुम्हाला येऊन मदत करू शकतात. तर मुलींना देखील हे माहीत झालेलं आहे आणि त्यांना पूर्ण आयुष्यात आणि त्यांच्या सहवासात असणाऱ्या विद्यार्थिनी असतील, पालक असतील, बांधव असतील, यांना देखील या ऍप विषयी त्या माहिती सांगत आहेत. हे पोलीस प्रशासनाने जे आयोजन केलं आणि आम्हाला संधी दिली इथे सादरीकरण करण्याची, त्यामुळे मुलींचं दृढीकरण तर झालेलेच आहे आणि शिवाय याचा प्रचार आणि प्रसार पण होईल.
आपल्या शाळेचं नाव काय आहे ते आपण सांगू शकता?
आमच्या शाळेचं नाव आहे जीवन विकास प्रतिष्ठान संचलित सौ सुशीलादेवी देशमुख निवासी मुलींचे मुकबधीर विद्यालय, सिग्नल कॅम्प इथं ही शाळा आहे आणि इथे आता निवासी 160 मुली शिकत आहेत आणि अनिवासी 50 मुली शिकत आहेत.
जसं की तुम्ही पाहू शकतात की इथे सर्व विद्यार्थिनी आपल्याकडे दिसून येत आहेत आणि इथे चांगलं भव्य प्रदर्शन मध्ये त्यांचा चांगला प्रतिसाद आहे. असा प्रतिसाद आपल्याला कुठेही आपल्याला दिसायला भेटत नाहीये. लातूर शहरामध्ये प्रथम वेळी आपल्याला हे दिसून आलेलं आहे. तर तुम्ही असंच न्यूज बघत राहावं Maharashtra shakti News. धन्यवाद.